अनेक जण अ, माझ्या मराठी इंग्लिशची स्ट्रॅटेजी काय होती याबद्दल विचारत होते. तर अ, तर खरं तर गट क अ, ला मला चांगले मार्क्स आले होते, पण अ, ते माझं टार्गेट नव्हतं. अ, परंतु तरी पण राज्यसेवेसाठी जो माझा एक्सपिरियन्स होता तो कामी आला. त्यावेळेचा अभ्यास माझ्या कामी आला. अ, मराठी इंग्लिश हे एकतर स्कोरिंग विषय आहेत. जर तुम्हाला पोस्ट घ्यायची आहे तर मला वाटतं इथे जास्तीत जास्त Score केला पाहिजे. परफेक्ट नाही म्हटलं तरी नियर परफेक्ट तुमचा Score तिथं येऊ शकतो. म्हणजे खूप चांगला Score, म्हणजे अ, जवळपास आउट ऑफच्या जवळ जाणारा हा अ, हे दोन्ही पण विषय आहेत असं मला वाटतं. जर तुम्ही त्याला व्यवस्थित प्रामाणिकपणे अभ्यास केला तर नक्कीच तिथं येऊ शकतात. तुमचं लक्ष हे पाहिजे की जास्तीत जास्त मार्क्स कसे येतील. ओके, त्यासाठी मग पी वाय क्यूज खूप महत्त्वाचे आहेत. पी वाय क्यूमध्ये काय डिमांड आहे अ, प्रश्नांची आणि कोणते कोणते टॉपिक्स विचारतायत, तर ते टॉपिक्स तुम तुम्ही तुमचे समज म्हणजे समजले पाहिजेत, ते समजून घेतले पाहिजेत टॉपिक्स. तुम्ही जर समजा समास विचारताय तर समास हे तुम्हाला समजलाच पाहिजे असं तुम्ही विचार केला पाहिजे. अ, किंवा एक उदाहरण सांगतो. सो म्हणजे इन्सिस्ट ऑन अंडरस्टँडिंग हे जे खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त मार्क्स येण्यासाठी आग्रह धरला पाहिजे की हा पण टॉपिक आला पाहिजे, जे पण विचारतात ते टॉपिक तुमचे पक्के झाले पाहिजे, त्याशिवाय मार्क्स येणार नाहीत. अ, हां, जर तुम्ही पी वाय क्यू सॉरी एकतर पी वाय क्यू पहा. अनेक जण एक्सपिरियन्स असतात, चार चार मेन्स देतात परंतु त्यांना मार्क्स येत नाही. तर तुम्ही एक ॲनालिसिस करा की तुमच्या कुठे चुका झालेल्या आहेत, अ, कुठे चुका झाल्यात, कोणते तुमचे टॉपिक वीक आहेत, ग्रामरमध्ये येत नाहीत मार्क्स, ग्रामरमध्ये कोणत्या भागात येत नाहीत, वोकॅब्युलरीमध्ये कुठे चुकतंय, शुद्ध लेखनात चुकतंय की अजून अ, म्हणीमध्ये चुकतंय किंवा अजून कुठे काय क्वेश्चन सोडवताना तिथे चुका होत आहेत, तर ते अ, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुमच्या चुका तुम्ही ॲक्सेप्ट नाही करणार तोपर्यंत तुम्हाला पुढे जाता येणार नाही. सो आधी कुठे चुका झाल्या आणि त्या कशा दुरुस्त करता येऊ शकतात ते ते तुम्ही पाहणं गरजेचं आहे. ओके, आता मराठीचं स्टडी करतायत जे पहिल्यापासून, तर मला असं वाटतं की पी वाय क्यूज इम्पॉर्टंट आहेत. पी वाय क्यूज एम पी एस सीसाठी सगळ्याच विषयांसाठी महत्त्वाचे, तसे मराठीसाठी आणि इंग्लिशसाठी पण महत्त्वाचे आहेत. सो मला असं वाटतं एकतर तुम्ही आयोगाचे पेपर्स जे झालेत जुने, तुम्हाला अ, जेवढं मला मी तर म्हणेल की गेल्या आठ दहा वर्षातले तुम्ही पी वाय क्यू आणू शकतात. अ, जे पण विचारले आहेत अ, गेल्या आठ दहा वर्षात, अ, तर ते तुम्ही झेरॉक्स आयोगाचे आहेत ते, म्हणजे कोरे, एक्सप्लेनेशन नको, अ, हां, आणि फायनल उत्तर तालिका पण नंतर. सो तुम्ही ते झेरॉक्समधून झेरॉक्स सेंटरमधून तिथून तुम्हाला ते कॉपी भेटेल त्याच्या. सो ते तुम्ही आणले पाहिजेत. अ, आणि ते नंतर हे असं म्हणजे असं असं जर तुम्ही मराठी इंग्लिश आणलं ना तर तुम्हाला सोडवायला ते सोपं होईल. सो हे मी आणलं होतं कंबाईनच्यासाठी, कंबाईनसाठी मी हे पी वाय क्यूज केले होते.
सो ते तुम्ही मला वाटतं आणलं पाहिजे, ते मला वाटतं फायदा होईल. त्यानंतर एक एक्सप्लेनेशनचं एक बुक पी वाय क्यूचं ते पण आणू शकता, जेणेकरून तुम्हाला जर समजा एखादा टॉ येत नाही आहे टॉपिक समजा आणि त्याचं एक्सप्लेनेशन जेव्हा तुम्हाला समजत नाही तर तुम्ही ते बघू शकता तिथे. तर मला वाटतं जे झिरो एरर म्हणून आहे ते एक मराठीसाठी आणि इंग्लिशसाठी दोन्ही पण साठी पण आहे, तर माझ्याकडे ते होतं. सो मला वाटतं ते चांगलं आहे बुक. सो आणि दुसरं जर असेल तुमच्याकडे तर हरकत नाही आहे, कारण की जास्त फरक नसणार आहे. सो जर असेल तर कशाला म्हणजे घ्यायची गरज नाही असं मला वाटतं. सो कोणतंही एक असलं तरी चालतं. दुसरं म्हणजे हां, पी वाय क्यूज रिपीट होतात, जशीच्या तसे रिपीट होतात. म्हणजे मराठीला तर मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न हे रिपीटेड असतात, इंग्लिशला पण असतात बऱ्यापैकी, म्हणजे म्हणजे जवळपास तीस पस्तीस प्रश्न पन्नासपैकी तर रिपीटेड किंवा मग त्याच्या आसपासच्या आरामात असतात. सो त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. एक तर तुम्हाला दिशा भेटेल पी वाय क्यूमधून आणि दुसरं म्हणजे अभ्यास पण होईल. त्यानंतर एक कोणतं पण स्टँडर्ड बुक असलंच पाहिजे तुमच्याकडे. मोरा वाळंबे यांचं माझ्याकडे आहे, त्यांचं ते वोकॅब्युलरीचं शब्दरत्न ते पण आहे. सो ते थोडंसं वास्ट जरी असलं, जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही ते वाचलं पाहिजे. मी पूर्ण वाचलं नाही आहे ते. पी वाय क्यू मात्र वोकॅब्युलरी सगळं करणं गरजेचं आहे. क्लास मला मी नव्हता क्लास लावला कुठे आणि मराठीसाठी मला नाही वाटत की गरज आहे. जर तुम्हाला खूपच कच्चा असेल, मराठीचं आहे काही गोष्टी किचकट, तर ते थोडंसं मला वाटतं जर समजायला अडचण होत आहे, एकतर यूट्यूबला मग काही व्हिडिओज तुम्ही पाहू शकता जर तुम्हाला पाहायचे आहेत तर. पण तुम्हाला जर वाटत असेल क्लास लावला पाहिजे तर मला वाटतं तुम्ही तर तुमचा चॉईस आहे लावायचा का नाही ते. मला गरज वाटली नव्हती, मी लावला नाही. सो ते तुम्ही करू शकता. आणि प्रॅक्टिस अँड रिव्हिजन हे खूप महत्त्वाचं आहे की प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे की तुम्हाला ते येतं आहे का. सो त्यासाठी आयोगाचे पेपर मी सांगितलं तसं झेरॉक्स म्हणजे त्याची कॉपी म्हणजे झेरॉक्स सेंटरमधून ते कॉपी आणू शकता आणि त्यातून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आयोगाचे पेपर्स टाईम लावून तुम्ही ते करू शकता. आणि रिव्हिजन, मॅक्झिमम रिव्हिजन खूप गरजेचं आहे जे पण तुम्ही स्टडी करता त्याचं. नोट्स पण काढू शकता, शॉर्ट्स नोट्स, की तुम्ही जे वाचले तुम्हाला नवीन काहीतरी समजले त्या एक नोट्स काढून जे तुम्हाला अवघड जाते ते टॉपिक्स रिव्हिजन करू शकता वारंवार, जेणेकरून जे तुमचे कच्चे टॉपिक आहेत ते चांगले व्हायला मदत होईल. वोकॅब्युलरी जसं वोकॅब्युलरी म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, हे मला वाटतं हे डेली तुम्ही काही ना काही असे नवीन टार्गेट ठेवू शकता की आज हे पाच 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 जरी तुम्ही ठरवलं तरी बऱ्यापैकी होतील त्या गोष्टी, म्हणजे ते पाठ करू शकता तुम्ही आणि ते शब्द तुम्ही तुमच्या दररोजच्या बोलताना वगैरे तुम्ही ते वापरू शकता, म्हणी असतील किंवा वाक्प्रचार असतील. आणि अशा प्रकारे मला वाटतं ते थोडंसं फायदा होऊ शकतो. इंग्लिशसाठी again P Y Q important आहे, तेच सेम आयोगाचे पेपर तुम्ही प्रॅक्टिस करायची.
एक कोणतं पण बुक घ्यायचं आहे पी वाय क्यू एक्सप्लेनेशनचं. त्यानंतर एक स्टँडर्ड बुक तुमच्याकडे असलं पाहिजे, कोणतं पण एक घ्या. आता मी माझ्याकडे स्टँडर्ड बुक अनेक आहेत, त्यापैकी एक म्हणजे माझ्याकडे एक पाल अँड सुरीचं यांचं एक पुस्तक आहे हे मला. तर मी त्याच्यातलं पूर्ण नाही करत आहे, फक्त सिलेक्टेड गोष्टी त्यामध्ये मला जर कुठं अडचण आली, मला समजा क्लॉज समजत नाही आहे तर मी ते पाहतो किंवा मग व्हॉईसमध्ये काय अडचण येते तर मी तेवढं फक्त पाहतो. सिलेक्टेड फक्त मी गोष्टी करतो. वोकॅबलरीचं सेक्शन आहे त्यातलं काही गोष्टी ते पण मी पाहत असतो. त्यानंतर वोकॅबलरीसाठी माझ्याकडे एक बुक आहे, तर ते पण खूप जुनं बुक होतं घरी आमच्या, तर ते मी हे पुस्तक आहे, तर मला हे चांगलं वाटलं, तर मग त्याच्यातून पण मी ते गोष्टी करत असतो. हां, यूट्यूब व्हिडिओज पण खूप महत्त्वाचे आहेत वोकॅबलरीसाठी. तर एस एस सीसाठीचे काही क्लास आहेत, तर तिथं तुम्ही पाहू शकता. ते एकदम बेसिक नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, I think तिथे पण ते पण खूप चांगल्या प्रकारे वोकॅबलरी तिथून होऊ शकते असं मला वाटतं. क्लास लावायचा आहे का नाही हे तुमचा चॉईस आहे. मी नव्हता लावला, मला गरज नाही वाटली. आणि तुम्हाला जर वाटत असेल की क्लासची गरज आहे तर तुम्ही कोणताही तुम्हाला वाटते त्यानुसार लावू शकता, ते तुमचा चॉईस आहे. कारण की आपल्याला मार्क्स येणं गरजेचं आहे, ते कुठूनही आले पाहिजेत. सो तुम्हाला जर वाटत असेल तर लावू शकता. तुमच्या मला माहीत नाही आहे कोणता क्लास, कारण की मी केला नाही. अगेन प्रॅक्टिस महत्त्वाची आहे इंग्लिशसाठी पण. सेम मराठीसारखंच प्रॅक्टिस करू शकता, रिव्हिजन पण महत्त्वाचे आहे. आणि आता टाईम कसं द्यायचा आहे मराठी आणि इंग्लिशला ते तुम्ही ठरवायचं आहे. मराठी जर तुम्हाला चांगलं असेल तर इंग्लिशला देऊ शकता जास्त टाईम, आणि जर इंग्लिश चांगलं असेल तर मराठीला द्यायचं आहे. त्यानंतर वोकॅब्युलरीसाठी यूट्यूब व्हिडिओज किंवा कोणतं एखादं बुक पण घेऊ शकता. आणि डेली टार्गेट ठेवू शकता की दररोज मला एवढे एवढे पाठ करायचे तर वोकॅब्युलरी, आणि त्यानुसार तुम्ही ते करू शकता. आणि दररोज तुम्ही इंग्लिशमध्ये बोलण्याचा ट्राय जर केला, ते ते नवीन शिकलेले शब्द असतील तर तुम्ही मला वाटतं वोकॅब्युलरी वाढू शकते. आणि हां, नवीन जर कुठला शब्द जर तुमच्या आला डोक्यात की ओके हां हे शब्द आहे इंग्लिशचा, तर तुम्ही ते समजण्याचा आग्रह धरला पाहिजे, जेणेकरून तुमचं वोकॅब्युलरी वाढेल. जोपर्यंत तुमचा शब्दसंग्रह वाढणार नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्लिशवर पकड नाही येता येणार. आणि इंग्लिश बोलण्याचा पण ट्राय करा, इंग्लिश वाचा, इंग्लिशमध्ये विचार करा, जेणेकरून इंग्लिश सुधारू शकतं. मला वाटतं न्यूजपेपर रीडिंग केलं पाहिजे. जे नवीन आहेत ना, ज्यांचे आत्ता नाही आहे पण पुढे करायची, तर नवीन तुम्ही इंग्लिश न्यूजपेपर वाचा. एकतर तुमचं इंग्लिश म्हणजे न्यूजपेपर पण होईल तुमचं कव्हर तिथे, आणि इंग्लिश तुमचं समजेल, तुमच्या डोक्यात ते असलं पाहिजे. आता अनेकजण क्रिकेट मॅच वगैरे पाहतात ना, हिंदी कॉमेंट्री नका बघू, इंग्लिश ऐका कॉमेंट्री. आणि जर नवीन शब्द आला तर हे करा. अर्थात मी क्रिकेट बघा म्हणत नाही आहे, फक्त जर बघत असाल तर अशा प्रकारे फायदा करून घेता येऊ शकतो.
वाचताय कुठली गोष्ट इंग्लिशमध्ये असेल, इंग्लिशमध्ये वाचा. न्यूज बघताय तर इंग्लिशमध्ये तुम्ही करू शकताय, जेणेकरून आणि नवीन शब्द आला की तुम्ही ते डिक्शनरी ठेवायची आहे मोबाईलमध्ये आणि सर्च करायचं की हे काय. सो अशा प्रकारे वोकॅब्युलरी वाढू शकते. आणि हां, नवीन कुठलं बी आली गोष्ट ना, समजून घेण्याचा आग्रह धरला पाहिजे मराठी आणि इंग्लिशमध्ये, तरच तुमच्या त्या गोष्टी वृद्धिंगत होत जाणार आहेत. सो अशा प्रकारे तुम्ही मराठी आणि इंग्लिशकडे लक्ष देऊ शकता. आता अर्थात हे म मला वाटतं प्रत्येकाचं एक स्टार्टिंग पॉईंट वेगळा असतो, त्यामुळं सेम स्ट्रॅटेजी असू शकत नाही. माझी स्ट्रॅटेजी तुम्हाला वर्क होईल असं नाही, फक्त मला जे अनुभव आहे ते मी फक्त शेअर करतो. आणि हां, तुम्ही फक्त ओळखून घ्यायचं की तुम्ही कुठल्या कुठल्या कुठे शिका आहेत आणि तिथून पुढं कुठे जायचं आहे हे तुम्हाला करायचं आहे. आणि जास्तीत जास्त दिशा योग्य असेल ना, थोडं स्लो जरी गेला तरी तुम्ही योग्य वेळी पोहोचणारच आहे तिथे. हां, पण तुमची दिशाच व्यवस्थित नाही आहे तर मग तुम्ही किती फास्ट किंवा किती स्लो गेला तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत जाणार नाही आहेत. मला असं वाटतं स्लो आहेत का फास्ट आहेत त्यापेक्षा दिशा महत्त्वाची आहे. आणि आज ना उद्या तिथं जर म्हणजे दिशा जर व्यवस्थित असेल तर आज ना उद्या तुमच्या डेस्टिनेशनला तुम्ही पोहोचणार आहेत. सो दिशा ओळखणं गरजेचं आहे, तुम्ही कुठे आहात ते आधी बघणं गरजेचं आहे आणि त्यानुसार तुम्ही आता पुढच्या गोष्टी करायच्या. आणि अर्थात स्वतःला विचारायचं आहे की तुम्हाला काय पाहिजे आणि तुम्ही काय गोष्टी करायच्यात. सतत विवेकबुद्धीचा वापर करायचा आहे. टेस्ट सिरीज ऑप्शनल आहे. अर्थात आयोगाचे पेपर जर सोडवले पी वाय क्यूज घरी आणून, मला वाटतं टेस्ट सिरीजची गरज नाही, टाईम लावून सोडवा. जर तरी वाटत असेल लावायचं तर तुमचा चॉईस आहे, मी नव्हती लावली कुठली. आणि त्यानंतर एक्झाम हॉलमध्ये एक्झिक्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रेशर जितकं राहील तेवढं तुमचा परफॉर्मन्स खराब राहील. त्यापेक्षा राज्यसेवेला मी पेपर सोडवला, सेम स्टडी होता, पण तिथे माझ्यावर थोडंसं चुका झाल्या, सिली मिस्टेक झाल्या. मला वाटतं प्रेशरमुळं ते झालं असेल. पण गट क मुख्यला प्रेशर नव्हतं की हां, त्यामुळं मग मला चांगले मार्क्स आले. सो प्रेशर आहे किंवा नाही हे खूप महत्त्वाचं आहे. सो अर्थात पण एक गोष्ट ठेवायची लक्षात की तुमच्या हातात जे आहे ना ते तुम्ही बेस्ट द्यायचं. एकतर आधी तुम्ही स्टडी करताना जे तुमच्यासाठी जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्ही करायच्यात आणि एक्झाम हॉलमध्ये एकावेळी एक प्रश्न आणि त्यानुसार तुम्ही जायचे. अर्थात ते नंतर आपण बोलूच त्याविषयी, पण सध्या तरी मला असं वाटतं की एवढं इनफ आहे.